हॅलो फ्रेंड्स, चला तर आज आपण बघूया दुधी भोपळ्याचे पराठे. रात्रीच्या जेवणात नेहमी काय भाजी बनवायची हे सर्वांना टेन्शन राहतं. त्याकरता तुम्ही रात्रीच्या जेवणाला दुधी भोपळ्याचे पराठे करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. सर्वात आधी मी मीडियम साईजचा दुधी भोपळा घेतलेला आहे, त्याला छान धुवून किसून घेतलेला आहे. त्यानंतर 5-6 लसूणच्या पाकळ्या आणि थोडे जिरे कांडून घेतलेले आहे व दुधी भोपळा हा किसून घेतलेला आहे. चला तर आपण आता बनवूया. त्यासाठी मी आता यात 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यानंतर त्यात अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले आहे व 1 वाटी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. ज्वारीच्या पिठामुळं पराठे अतिशय सुंदर लागतात. त्यानंतर मी त्यात ओवा टाकून घेतलेला आहे 1 चमचा व 2 चमचे पांढरी तीळ टाकून घेतलेले आहे व चवीनुसार मीठ टाकलेले आहे. त्यानंतर त्यात अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट व 1 चमचा धने पावडर टाकून घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्यात अशी भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. दुधी भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते, त्यामुळं आपल्याला हे सर्व मिश्रण असेच भिजवून घ्यायचे आहे. लागलेच तर थोडे पाणी टाकून आपण हे मिश्रण भिजवू शकतो. जास्त पाणी टाकायचे नाही, नाहीतर हे मिश्रण पातळ होईल व आपल्याला पराठे जमणार नाहीत. सर्व मिश्रण व्यवस्थित कालवून मी असे घट्टसर भिजवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता. पराठे तुम्ही कोणत्याही शेपमध्ये बनवू शकता. मी याचा त्रिकोण शेपमध्ये लाटणार आहे. तुम्ही चौकोनी वगैरे गोल करू शकता, जसे आपल्याला आवडतील त्या प्रकारे आपण लाटून घ्यावे. आणि छान याला दोघी साईडने तेल टाकून मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. असेही मुलांना दुधी भोपळ्याची भाजी वगैरे खायला अजिबात आवडत नाही. तुम्ही हे पराठे नक्की करून बघा. असे हेल्दी असे हे दुधी पराठे आपले रेडी झालेले आहे. बघू शकता, दोघी साईडने मी छान तेल टाकून छान असे खरपूस भाजून घेतलेले आहे व या प्रकारे मी सर्व पराठे तयार करून घेतलेले आहे. मस्त मंद आचेवर आपल्याला हे खरपूस भाजून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय टम असे माझे पराठे फुगत आहे. तुम्ही हे पराठे कशासोबतही खाऊ शकतात. टोमॅटो सॉस वगैरे, चटणी असते शेंगदाण्याची चटणी. मला तर हे पराठे लोणच्यासोबत खूप आवडतात. मस्तपैकी असं घरचं बनवलेलं लोणच्यासोबत मी हे पराठे खाणार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, अतिशय सुंदर अशी लागते. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.